ग्रामीण आणि आदिवासी भागामध्ये शिक्षणाची गंगा वाहणारे, शिक्षण, समाजकार्य आणि नेतृत्वाच्या त्रिसूत्रीवर कार्य करणारे भाजपचे ज्येष्ठ नेते आणि ग्रामोदय शिक्षण संस्थेचे संस्थापक स्वर्गीय रामराव उर्फ पोपटराव हिरे यांच्या 15व्या स्मृतिदिनानिमित्त नाशिकला 3 दिवसीय व्याख्यानमालेचं आयोजन करण्यात आलं. या व्याख्यानमालेचा दुसरा दिवस गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृहामध्ये मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमाला नाशिककर नागरिकांचा भरघोस प्रतिसाद लाभत आहे. ग्रामोदय शिक्षण संस्था, आमदार सीमा हिरे आणि माजी नगरसेवक योगेश हिरे यांच्या संयुक्त विद्यमानं हा कार्यक्रम पार पडत आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि स्वर्गीय पोपटराव हिरे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी प्रमुख मान्यवरांचा सन्मान आयोजकांच्या हस्ते करण्यात आला. व्याख्यानमालेतील 44वे पुष्प गुंफताना प्रमुख वक्ते विद्यावाचस्पती डॉक्टर विवेक घळसासी यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ राष्ट्र आराधनेची शताब्दी या विषयावर प्रभावी मार्गदर्शन केलं. संघाच्या इतिहासापासून ते भविष्यकालीन भूमिकेपर्यंत सर्वंकष आढावा त्यांनी दिला. संघाच्या कार्यपद्धती, तत्त्वज्ञान आणि समाजातील योगदानाबाबत उपस्थितांची समज वाढवताना अनेक गैरसमजांचं त्यांनी निरसन केलं.
असं एक अलौकिक काम उभं करून दाखवणाऱ्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला 100 वर्ष पूर्ण होत आहे. भारतीय इतिहासामध्ये आणि जागतिक अनेक व्यासपीठावरती संघाला डावलून चिंतन होणं भारताचं हे जवळजवळ अशक्य आहे. कोणी संघाच्या कार्याच्या उत्सुकतेपोटी, संघ कार्याच्या विषयी असलेल्या आस्थेपोटी संघाचा विचार करतात. कोणी संघ ही काहीतरी एक आतंकवादी संघटना आहे अशा दृष्टिकोनातूनही चिंतन करतात. आलोचक असोत की अनुयायी असोत, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला वगळून भारतीय जनमानसाचा विचार होऊ शकत नाही, ही वास्तविकता आहे. खूपदा असं होतं की ज्यांना संघ बाहेरून बाहेरून माहिती असतो, संघ कशासाठी स्थापन झाला, काही गैरसमज मुद्दाम पसरवले गेले, त्याचंही एक सावट त्यांच्या मनावरती असतं आणि ते विचारत असतात की ही एक राजकीय संघटना आहे, पण स्वतःला मात्र सामाजिक स्वयंसेवी संघटना म्हणते, पण छुप्या दृष्टीनं ही राजकीय संघटना आहे. काही जणांच्या डोक्यामध्ये असं असतं की ही सगळी जी देशभर काम करत असलेली आणि आज 100व्या वर्षात पदार्पण होत असताना जवळजवळ 82-83 देशांमध्ये सक्रिय असलेली ही हिंदू संघटन करणारी संघटना ही काही सकल समाजाची संघटना आहे असं नाही. कुठे ऐकलेलं असतं, कुठे वाचलेलं असतं, कुठे जाणीवपूर्वक पोचवलेलं असतं आणि त्यातला एक बिंदू असतो की ही शेटजी भटजींची संघटना आहे.
आणि त्यामुळं संघाच्या संपर्कात आला म्हणजे कुठे बामणाच्या नादी लागला असा एक वाक्य म्हणजे पप्पांच्या जीवनातही तो घडला, काही ठिकाणी ऐकू येतो, पण हळूहळू ते चित्र बदलत आहे. सार असं की संघाचा विचार न करता गेल्या 100 वर्षाच्या भारतीय सामाजिक सांस्कृतिक वाटचालीचा विचार करता येत नाही. आज आपण प्रयत्न करणार आहोत की काय आहे ही जादू. 100 वर्ष एखादी संस्था टिकणं याच्यामध्ये काही खूप मोठा कौतुकाचा विषय राहिलेला नाही आहे, कारण का एकूण राष्ट्रजीवनामध्ये 100 वर्ष म्हणजे पापणी लावण्याचा काळ आहे, म्हणजे खूप मोठा काळ आहे अशातला भाग नाही. पण तरी संघाच्या शताब्दीविषयी केवळ भारतातच नाही तर जगाच्या अनेक सामाजिक सांस्कृतिक संघटनांचा विचार करणाऱ्या तज्ज्ञांच्या मनामध्ये एक जबरदस्त जिज्ञासा आहे की ह्याची कार्यपद्धती काय. एका बाजूने हे घडतंय आणि दुसऱ्या बाजूने माध्यमामध्ये अशा काही शक्ती सक्रिय आहेत आणि विशेषतः इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये आणि त्यातही दिल्लीच्या लुटियन्सच्या प्रभावाखाली असलेल्या मीडियामध्ये, त्यातही परकीय धनावरती पोचल्या गेलेल्या काही वाहिन्यांवरती, वृत्तवाहिन्यांवरती जाणीवपूर्वक संघाच्या संबंधाने काही चुकीचे विचार पसरवले जातात. जे पसरवतायत त्यांना माहिती आहे संघ काय आहे, पण त्यांना नको आहे जसा आहे तसा संघ वाढणं. आणि एक मोठं राष्ट्रीय कारस्थान आहे, खरं तर आंतरराष्ट्रीय कारस्थान आहे. अशा सगळ्या कोलाहलामध्ये थोडं शांतपणाने संघ समजून घेण्याची वेळ आली आहे असं ज्यांना ज्यांना वाटतं ते ते संघाकडे उत्सुकतेने, सकारात्मक उत्सुकतेने पाहायला लागलेले आहेत. 100 वर्ष पूर्ण झाली याचा अर्थ 100 वर्षापूर्वी कुणीतरी कुठेतरी कधीतरी या संघटनेची मुहूर्तमेढ केली असेल, देणग्या गोळा केल्या असतील, एक वास्तू उभी केली असेल, मग तिथे काही प्रकट कार्यक्रम झाल्यावर आले असतील, धनदांडग्यांनी पैसे दिले असतील आणि मग सुरू झालं असेल हे काम. असं काम सुरू झालं की शून्यातून विश्व निर्माण करणं ही जी लोकोक्ती आहे तसं हे काम सुरू झालं. आणि खरोखर आपल्याला संघाशी, संघाच्या वाटचालीशी परिचित व्हायचं असेल तर हा अतिशय सुखद असा प्रवास, संघटनशास्त्राच्या दृष्टीने तर चमत्कार वाटावा असा हा प्रवास समजून घेणं खूप आवश्यक आहे. इथे मोहितेवाडा आहे आणि त्या मोहितेवाड्याच्या साक्षीनं डॉक्टर केशव बळीराम हेडगेवार नावाच्या एका प्रौढ माणसाने स्वतःशी एक संकल्प केला की मला राष्ट्रोत्थान घडवण्यासाठी जी संघटना उभी करायची आहे त्यात माझ्या स्वार्थाचा विचार येऊ द्यायचा नसेल तर माझ्यावर प्रापंचिक जबाबदारी असता कामा नये, म्हणून डॉक्टरांनी लग्न केलं नाही.
अविवाहित राहून त्यांनी हे काम करायचं ठरवलं. स्वतःपासून सुरुवात केली आणि मग पोरं गोळा केली, खेळ सुरू केला. महालातले त्यावेळचे पुढारी, त्यावेळचे जाणते, डॉक्टरांचे चांगले मित्र, ते काय म्हणायचे, डॉक्टर साहेब या चार शेंबड्या पोरांना घेऊन तुम्ही हिंदू राष्ट्र कसं निर्माण कराल? हे असं कुठेतरी हुतुतू खेळून कुठे हिंदू राष्ट्र निर्माण होत असतं का? आणि तुम्ही सुद्धा शिंग मोडून या वासरांमध्ये सहभागी झालं, ही पोरं काय करतील? डॉक्टर हसायचे, कारण का डॉक्टरांच्या डोळ्यासमोर या पोरांच्या माध्यमातून काय घडवायचं आहे याचं मानचित्र तयार होतं. त्यांनी लिहिलं होतं का, बोलून दाखवलं होतं का? भाषणबाजीवर, लिखापडीवर फारसा विश्वास नव्हताच त्यांचा. ते म्हणायचे की केलं पाहिजे आणि केल्याने होत आहे हे, आधी केल्याशिवाय मला कुठून तरी सुरुवात केलीच पाहिजे. आणि अक्षरशः 6-7 लहान मुलांना घेऊन विजयादशमीच्या दिवशी संघाची पहिली शाखा 1925 साली सुरू झाली. आणि आज 100 वर्षानंतर आपण काय बघतो? तुम्हाला संघाचा राग येऊ शकतो, तुम्ही संघावर प्रेम करू शकता, तुम्ही संघाचं गुणगान गाऊ शकता किंवा संघावरती खूप ताशेरे ओढू शकता, पण संघ विसरू शकत नाही, तुम्ही संघाला डावलू शकत नाही. आज जगभर जेव्हा आपण बघतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखांचं जाळंच्या जाळं पसरलेलं आहे, तेव्हा ज्या कोणी शेंबड्या पोराला घेऊन हिंदू राष्ट्र निर्माण करता येतं का हा प्रश्न विचारला असेल, त्यांची नातवंड पतवंड तर आज असतीलच आणि त्यांना माहिती आहे की आपल्या आजोबांनी खापर पंजोबांनी भले प्रेमापोटी हे म्हटलं होतं, पण म्हटलं होतं. आज त्यांच्या लक्षात येत असेल की ह्या महापुरुषाची दृष्टी काय होती. असं एक संघटन उभं केलं. क्रांतिकार्यामधला तात्कालिकता, क्रांतिकार्य करण्यासाठीची मानसिकता असणाऱ्या लोकांची अल्पसंख्या, कारण घरादारावर निखारं ठेवणं सोपं आहे का? प्रभात फेरी काढणं हा सुद्धा कठीण आणि अडचणीचा, भीतीचा विषय होता. कारण का दंडे पडत, मारहाण होत असत, तुरुंगात टाकत असत, घरावरती 24 तास लक्ष ठेवलं जायचं की हा स्वातंत्र्य सेनेत जुडलेला दिसतो आहे तर त्याच्याकडे लक्ष द्या. म्हणजे प्रभात फेरी इतका सरळ सोपा विनयाने करण्याचा सत्याग्रहाचा मार्ग होता, त्यात सहभागी व्हायला सुद्धा लोक घाबरत. क्रांतिकार्यात किती येतील? डॉक्टर म्हणाले की क्रांतिकार्य डोळे दिपवणार आहे, पण क्रांतिकार्य सामान्य माणसाला शक्य नाही. किती क्रांतिकारक असू शकतो? ते म्हणाले की मोठ्या मोठ्या चळवळी सुद्धा अशा आहेत की ज्याच्यामध्ये एखाद दिवशी एखाद्या मोर्चात, एखाद्या आंदोलनात एखादी व्यक्ती सहभागी होईल, पण सातत्याने एखादं आंदोलन करायचं असेल तर घरदार विसरून ते करणं हे कठीण आहे. आणि त्यामुळं आपल्याला अशा पद्धतीची कार्यपद्धती विकसित केली पाहिजे की ज्यातून सामान्य माणूस जोडला जाईल.
आणि आज संघाचं वर्णन करत असताना आदराने आणि कौतुकाने आपण असं म्हणू शकतो की राष्ट्रीय स्वयंसेवक संघ ही असामान्य कर्तृत्व असलेल्या लोकांची संघटना नाही आहे. सामान्य माणसांच्या हातून असामान्य करून घेणारी अलौकिक संघटना आहे. तर पहिलं सूत्र आहे घर घर संपर्क. या देशात कोणत्याही जाती धर्माचा माणूस असो, त्याच्या घरापर्यंत संघाचा स्वयंसेवक जाईल आणि संघाचा विचार पोचवेल. संघाने शताब्दीच्या निमित्तानं पंचपरिवर्तनाचा विषय सगळीकडे लावून धरायचं ठरवलं. त्यातला पहिला विषय आहे सामाजिक समरसता. जात पात पंथ भाषा भूषा आहार विहार या सगळ्याच्या पलीकडे जाऊन हिंदू एकरस समाज निर्माण होण्यासाठी प्रयत्न करणं, हे जे पंचतत्व घेतले म्हणा, पंचपरिवर्तन आहे. दुसरं आहे कुटुंब प्रबोधन. आपलं, तुमचं, माझं प्रत्येकाचं घर हिंदू कुटुंब असलं पाहिजे, त्या दृष्टीनं त्याची सगळी रचना आपल्याला करता आली पाहिजे. तिसरा मुद्दा आहे पर्यावरण. आणि संघाने पर्यावरणाचा विषय इतक्या गंभीरपणाने घेतलेला आहे की आपण थक्क होऊन जाऊ. भाजपला पण त्यांनी लक्ष दिलं की तुम्हाला वृक्षारोपण करावं लागेल. राजकीय पक्ष आहे, आपण त्यांच्याकडनं अपेक्षा करू की एकाच खड्ड्यात दरवर्षी झाडं न लावता नवनव्या ठिकाणी तुम्ही करा, कारण का त्यांना ते रिपोर्ट, फोटो आवश्यक असतात ते आणि ते चालतं. पण संघाचं लक्ष आहे पर्यावरणाकडे. स्वदेशी, स्वभाषा, स्वधर्म म्हणजे आत्मनिर्भरता हा एक मुद्दा घेतलेला आहे. आणि नागरिक कर्तव्य, मी समाजात वावरत असताना माझी जेवढी जेवढी काय सिव्हिल माझ्यावर रिस्पॉन्सिबिलिटी आहे ती करेन. मग टॅक्स भरण्यापासून सगळ्या गोष्टी आहेत, त्याचा तपशील नाही जाणार. या 5 मुद्द्यावर शताब्दीच्या काळामध्ये संघ खूप आग्रहपूर्वक काम करणार आहे. उपक्रमामध्ये त्यांनी
या कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर महेश हिरे, माजी आमदार निशिगंधा मोगल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शहर कार्यवाह सुहास वैद्य, मराठा विद्याप्रसारकचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे, मकरंद धर्माधिकारी, संत नामदेव काव्य पुरस्कार विजेते हिंदी साहित्यिक भरतसिंह ठाकूर, ॲडव्होकेट श्याम बडोदे, के के वाघ महाविद्यालयाचे अजिंक्य वाघ यावेळेस मान्यवर हे उपस्थित होते. या व्याख्यानमालेला यशस्वी करण्यासाठी ग्रामोदय शिक्षण संस्थेचे सर्व पदाधिकारी, शिक्षक, सभासद आणि विद्यार्थी यांनी अथक परिश्रम घेतले. वेध न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, नाशिक.